हाय फ्रेंड, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे तीन इम्पॉर्टंट स्किल जे तुम्हाला माहिती पाहिजे, जे तुमच्याकडे पाहिजे. ठीक आहे, बघा तत्पूर्वी बघा आपण लॉन्च केले दोन हजार चोवीस पंचवीस या इयरसाठी दहावीची ऑनलाईन बॅच. या बॅचेसचे आपण फीचर्स बघूया काय काय आहेत, या बॅचमध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे आणि नंतर आपण आपल्या विषयाकडे वळूया. ठीक आहे, तर सगळ्यात सुरुवातीला तुम्हाला यामध्ये मिळणार आहे जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण. बघा कुठलीही एक्झाम असू द्या, प्रत्येक एक्झाममध्ये जुन्या प्रश्नपत्रिका सोडवणं म्हणजेच काय, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सोडवणं खूप महत्त्वपूर्ण असतं. ठीक आहे, जेणेकरून आपल्याला काय समजतं, कुठून क्वेश्चन येतात, क्वेश्चनला अप्रोच कसा करायचा, क्वेश्चनचा पॅटर्न म्हणजे पेपरचा पॅटर्न आपल्याला समजतो. ठीक आहे, सगळ्या गोष्टी आपल्याला समजत असतात. त्यानंतर तुम्हाला यामध्ये मिळतात सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स. ठीक आहे, तुमचे दहावीचे सगळे सब्जेक्ट यामध्ये इन्क्लूड आहेत. त्यानंतर तुम्ही करू शकता व्हिडिओ डाउनलोड. डाउनलोड करून तुम्ही तुमच्या सोयीनुसार कधी कुठे व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर तुम्हाला यामध्ये ई बुक्स मिळतात, नोट्स मिळतात, फ्रीली अवेलेबल यामध्ये आपण करून दिलेलं आहे. ठीक आहे, टेस्ट सिरीज याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे. ठीक आहे, जेणेकरून तुम्ही काय करू शकता, क्वेश्चनची प्रॅक्टिस करू शकता आणि काय तुमचं स्पीड सुद्धा क्वेश्चनला अप्रोच करायचं वाढेल. त्यानंतर जर तुमचं लेक्चर मिस झालं, काहीही कारणास्तव काही अडचण नाही, तुम्ही लेक्चर पुन्हा एकदा अनलिमिटेड टाइम बघू शकता, रिवाइज सुद्धा करू शकता. अशी आपली दहावीची ऑनलाईन बॅच आहे. याची प्राइस पाच हजार रुपये आहे. या बॅचची पाच हजार रुपये प्राइस आहे आणि याची व्हॅलिडिटी आहे एका वर्षाची. ठीक आहे, एका वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत तुम्हाला काय मिळते, ही बॅच मिळत आहे. तर खाली दिलेल्या नंबरवरती तुम्ही लगेचच कॉल करू शकता ताबडतोब, तात्काळ, कारण आपल्याकडे आहेत लिमिटेड सीट्स आणि दहावीची आपली बॅच काय करू शकता, परचेस करू शकता. दहावीची बॅच ही ऑनलाईन आहे. ठीक आहे, ऑनलाईन असल्याचे खूप सारे फायदे असतात, तुमचा टाइम वाचतो, वेळ वाचतो, प्रवास करून तुम्ही दमत नाही. ठीक आहे, तर हे काय होतं, तुमचा याच्यामध्ये खूप फायदा होणार आहे. तर अशा प्रकारे आपली दहावीची बॅच होती. तर आता आपण वळूया पुढं. चला, आज आपण बघणार आहे तीन इम्पॉर्टंट स्किल जे काय करू शकता तुम्हाला अडॅप्ट करायचे आहेत आणि जे तुम्हाला लाईफ लॉंग साठी कसे ठरणार आहेत, महत्वपूर्ण आणि इम्पॉर्टंट असणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात सुरुवातीचं स्किल म्हणजे तुमचं आहे कम्युनिकेशन. ठीक आहे, कम्युनिकेशन स्किल. बघा यापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता, ज्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की स्किल असणं महत्वाचं आहे. आजकालच्या ज्या या कॉम्पिटेटिव्हच्या दुनियेमध्ये तुमच्याकडे स्किल, तुमच्या स्किलवरून काय केलं जातं, तुमचं टॅलेंट मेजर केलं जातं. ठीक आहे, तुमच्या अकॅडमिक्सला जेवढं महत्व आहे तेवढंच तुमच्या स्किल्सला सुद्धा महत्व आहे. मी तर म्हणेन सुरुवातीला स्किलवरती जास्त फोकस करतात, आता तुम्हाला ते समजणार नाही, पण जसं जसं तुम्ही काय करताल हळूहळू एक एक पायरी तुमच्या एज्युकेशनल फील्डची चढत जाताल तसं तुम्हाला लक्षामध्ये येईल. ठीक आहे, तर सुरुवातीला आपलं आहे कम्युनिकेशन स्किल. बघा कम्युनिकेशन स्किल हे प्रत्येकासाठीच महत्त्वाचं आहे असं मी म्हणणार नाही स्पेसिफिक व्यक्तीसाठी. समजा आता एकदम सोपं उदाहरण घेऊन समजवायचं झालं तर आता बघा, तुम्ही दहावीमध्ये गेलात, दहावीमध्ये तुमचे ग्रुप्स पडतात, पण एखाद्या व्यक्तीला समजा कम्युनिकेट करता आलं नाही, त्याला लवकर बोलता आलं नाही, तो इंट्रोव्हर्ट आहे, ज्याला जास्त बोलता येत नाही, ठीक आहे, आपली बाजू मांडता येत नाही, त्या व्यक्तीला काय होतं, एकटे पडल्यासारखं होतं, ठीक आहे. अशा आपण भरपूर व्यक्ती बघतो, ठीक आहे, म्हणजे तुम्ही तुमच्या नजरेमध्ये सुद्धा असेल. तर कम्युनिकेशन काय करतं, आपल्याला त्या फ्लोमध्ये ठेवतं लाईफ, जे तुमचं म्हणजे समजा आता कम्युनिकेट तुम्ही करू शकता तर तुम्ही तुमची बाजू मांडू शकता, तुमचं ओपिनियन समोरच्याला समजवू शकता, ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्ही कधी एकटे म्हणजे एकटं पडणार नाही असं नाही म्हणणार मी, पण महत्त्वाचं आहे हे कम्युनिकेशन स्किल, ठीक आहे. कम्युनिकेट करून आपल्याला समजतात की लोक कसे आहेत, ठीक आहे, कोणाचा स्वभाव कसा आहे, लोक ओळखायला आपण शिकतो. बऱ्याच गोष्टी या कम्युनिकेशनमुळे आपल्याला काय समजून येतात, ठीक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला बोलता येतं, जे की आजकालच्या जगामध्ये खूप महत्त्वाचं आहे, इम्पॉर्टंट आहे. तुमचं मत मांडणं, तुम्हाला काय वाटतं ते फील होतं जे तुम्ही सांगू शकता, ठीक आहे. तर असं आपलं कम्युनिकेशन स्किल झालं. नंतरचं आहे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग. नंतर जे सगळ्यात महत्त्वाचं स्किल आहे ते आहे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल, ठीक आहे. बघा आता प्रॉब्लेम कोणाच्या लाईफमध्ये नाही, असं कोणच व्यक्ती नाही ज्याच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. आपल्याला फार कितीही शोधला तरी नाही सापडणार. तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स असतात, पण त्या प्रॉब्लेमला आपण फेस कसं करतो हे महत्त्वाचं आहे. समजा आता तुमची एक्झाम जवळ आली, लास्टवाली नाही पण तुमची समजा युनिट टेस्ट आली आहे किंवा जी टर्म एक्झाम असते ती आली आहे आणि तुम्ही तुमचा अभ्यास झालेला नाही, ठीक आहे. आता हे तुम्हाला रिलेट करण्यासारखे एक्झाम्पल आहे. तुमचा अभ्यास झाला नाही, तुम्हाला भीती वाटायला सुरुवात होईल आणि त्या भीतीनेच तुमच्या हातून दोन चार क्वेश्चन काय होतील, निघून जातील. असं होतं. असंही तुम्ही काय केलं असेल, अनुभवलं सुद्धा असेल. तर प्रॉब्लेमला फेस कसं करायचं हे सुद्धा एक स्किलच आहे, ठीक आहे. समजा आता एक्झाम आली आहे, तुमच्याकडे जितके टाइम आहे बघ, ज्याला प्रॉब्लेम सॉल्व्ह करता येतो, ज्याच्याकडे प्रॉब्लेम सॉल्व्हिंग स्किल आहे तो काय करेल, तो काय करेल, टाइम टेबल बनवेल, किती दिवस आहेत हातामध्ये या आणि मला कुठले इम्पॉर्टंट टॉपिक्स करायचे आहेत, कुठले क्वेश्चन मला करायचे आहेत, याचं प्लॅनिंग प्लॉटिंग करेल आणि त्यानुसार काय करेल, त्याला वेळ देईल, प्रॅक्ट म्हणजे अभ्यास करण्यासाठी, स्टडी करण्यासाठी काय देईल, वेळ देईल, ठीक आहे. अशा प्रकारे तो डील करेल त्या प्रॉब्लेमसोबत. पण जे ज्याच्याकडे प्रॉब्लेम सॉल्विंग स्किल नाही आहे तो काय करेल, भिवून जाईल, हे घेईल ते घेईल, असे दहा पुस्तकं समोर मांडेल आणि नाही काहीच होणार नाही, ठीक आहे. सगळं एकदम डोक्यामध्ये घुसवायला जाईल आणि काहीच होणार नाही. तर कुठल्या प्रॉब्लेमला कशा टाईपमध्ये तुम्हाला कशा प्रकारे अप्रोच करायचं आहे, that is also एक स्किल आहे ते, ठीक आहे. तर तुम्हाला हे स्किल सुद्धा डेव्हलप करायचं आहे हळूहळू, ठीक आहे. चला तर त्यानंतर आहे नेटवर्किंग.
नेटवर्किंग. नेटवर्किंग आणि कम्युनिकेशनमध्ये काय फरक आहे? कम्युनिकेट करता म्हणजे तुम्हाला बोलण्याची समजतं, कुठं कसं बोलायचं, ठीक आहे, कोणाशी कसं बोललं पाहिजे, कम्युनिकेशन समजतं की लगेच तुम्ही एखाद्यासोबत कम्युनिकेट करू करू शकता, ठीक आहे. म्हणजे समजा आता तुम्ही तुम्हाला काहीच माहिती नाही, समजा तुम्हाला एखाद्या ठिकाणी जायचं आहे, तुम्हाला काहीच माहिती नाही आहे, त्यात म्हणजे कसं जायचं, कुठली गाडी पकडायची, कुठं जायचं काहीच माहिती, म्हणजे कुठं जायचं ते माहिती आहे, डेस्टिनेशन माहिती आहे. समजा तुम्हाला अमुक अमुक गावाला जायचं आहे, तुम्हाला माहिती नाही कसं जायचं आहे, जर तुम्ही कम्युनिकेट करू शकत असाल तर काय तुम्ही लोकांना विचारून स-, संवाद साधून काय करू शकता, व्यवस्थित पोहोचू शकता. पण जर समजा तुम्हाला भीती वाटते कोणाला तरी बोलायची, कसं बोलू, काय बोलू, हे सगळं तुमच्या डोक्यामध्ये चालू आहे, ठीक आहे, तुम्हाला हेजिटेशन होते बोलायला, तर तुम्ही काय तिथंच राहताल, ठीक आहे. कोणी तुम्हाला विचारायला येणार नाही की बाबा तुला कुठं जायचंय, मी मदत करू का, ठीक आहे, नाही येत कोणी विचारायला. त्यामुळं कम्युनिकेशन म्हणजे कम्युनिकेट तुम्ही कुणासोबतही करू शकता, पण नेटवर्किंग म्हणजे काय, कनेक्ट होणे, ठीक आहे. आता हे सुद्धा महत्त्वाचं आहे, कारण कुठल्या व्यक्तीची गरज कधी पडेल ते सांगत, हे लाईफसाठी स्किल आहे. हे जे नेटवर्किंग आहे ते तुमच्या लाईफ लॉंग तुम्हाला म्हणजे सगळे स्किल लाईफ लॉंगसाठी आहेत, पण नेटवर्किंग लोकांना कसं कनेक्ट करायचं, लोकांना कसं जुळवायचं, ठीक आहे, हे सुद्धा एक स्किल आहे जे महत्त्वपूर्ण ठरणार आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे आज आपण तीन स्किल बघितले जे महत्त्वपूर्ण आहे, जे तुम्ही तुमच्या या वयामध्ये काही डेव्हलप नक्कीच करू शकता आणि ते आत्ता डेव्हलप होतात. जसं जसं हळूहळू तुम्ही पुढे जाताय तसं तसं या गोष्टींची सवय पडत जाते. समजा एखादा इंट्रोवर्ट आहे ज्याला बोलायला नाही जमत, तर तो इंट्रोवर्ट तसं राहत जाईल, पण तुम्हाला आत्तापासूनच काय करायचे, या स्किलवरती सुद्धा लक्ष द्यायचं आहे. तर आजसाठी इतकंच. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करायचा आहे, तुमच्या दहावीच्या फ्रेंडसोबत शेअरसुद्धा करायचा आहे आणि आपल्या डबल अकॅडमीच्या चॅनलला शेअर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईब करून ठेवायचं आहे मेन म्हणजे, आणि तिथलं नोटिफिकेशनचं बेल काय ऑन करून ठेवायचं आहे, जेणेकरून असे भरपूर हेल्पफुल व्हिडिओ तुमच्या मदतीला मदतीसाठी नक्की अवेलेबल असतील, ठीक आहे. Thank you, bye.